Triveni Vaidya. काल एक व्हिडिओ टाकलेला आहे फेसबुकवर माझा मिड ब्रेनवाला. तर मला मुंबईवरून कॉल आलेला आहे, उमरेडवरून कॉल आलेला आहे, दोघं तिघांचे फोन आलेले आहे मला. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जे तुम्ही बोललं ते चुकीचं आहे. आणि मी म्हटलं की हे फेक आहे, हे फेक आहे. ह्या मुलीने कोणतेही क्लासेस केलेलं नाही, कोणत्याच मिड ब्रेनचं बघितलं नाही आणि एमसुद्धा माहीत नाही त्या मिड ब्रेनमधलं. ओके, तर हे रिअली आज आपण खोटं आहे की खरं आहे तर आज बघू. कारण मी चॅलेंज केलेली आहे त्या लोकांना, 1 लाखाचं बक्षीस, ते हजाराचं 50,000चं नाही, 1 लाखाचं बक्षीस दिलेलं आहे. पण माझ्या काही अटी आहे, नियम आहे, ते जर तुम्ही सिद्ध करून दाखवत असाल तर 1 लाखाचं रोख बक्षीस मी तुम्हाला द्यायला तयार आहे आत्ता. ओके, आत्ता मी द्यायला तयार आहे. जन समुदायासमोर जशा माझ्या अटी नियम आहे मी तुम्हाला दाखवते. आणि परत अजून सांगते मी, जे मला कॉल आला आहे मुंबईवरून किंवा मॅडमचं आहे, आता मॅडमचं मी नाव तर नाही सांगू शकत कारण खूप सारे ओळखत असतील त्यांना, विनाकारण नाव घेऊन मी बदनाम नाही करणार. पण जर जास्त झालं तर मी ते नावसुद्धा तुम्हाला सांगेल. ओके, आणि एक सर आहे, सर प्रायव्हेट शाळेचे प्रिन्सिपल आहे, चांगले प्रोफेशनली, त्या मॅडम शिक्षिका आहे, त्यांची मिसेस, त्यांच्या मुलीने सुद्धा, ए आवाज नको करा, त्यांच्या मुलीने ब्रेन ॲप्टमाइजचे हे क्लासेस केलेलं आहे. ओके, तर मी फक्त एक व्हिडिओ त्यांना पाठवलेला होता की हे बघू शकता, हे खरं आहे की खोटं आहे मला इतकं सांगा. त्यांनी मला इतकं सारं चॅटिंग करून सांगितलं, म्हणजे खूप मेसेज की हे समजायला खूप अक्कल लागतो, खूप समजायला म्हणजे शिकलेलं लागते. माझा पूर्णपणे विश्वास आहे माझ्या मुलीवर किंवा त्या मॅडमवर पूर्ण आंधळा विश्वास आहे. माझी मुलगी पूर्ण A to Z सांगतो, A to Z ती 500 फुटावरून सुद्धा वाचून देऊ शकते, हे त्यांचं म्हणणं आहे. माझं असं म्हणणं आहे की फक्त मला काहीच एकही फूट नाही, एकही इंच नाही. ज्या माझ्या अटी आहे ना, माझ्या अटी काय आहे, जसं ह्या मुलीनी ब्रेन ॲप्टमाइज क्लासेस काहीच केलेलं नाही आहे, माझी ही अट एकच आहे. तर त्या मॅडमचं काय म्हणणं होतं की मी, आणि जे कॉल रेकॉर्डिंग पण आहे, मी तुम्हाला ते कॉल रेकॉर्डिंगसुद्धा पाठवेल आणि तुम्ही बघू शकता की त्या मॅडम किती चिडत होत्या, त्यांचे मिस्टर किती चिडत होते, तर तुम्ही पाहू शकता. माझं फक्त इतकं म्हणणं आहे, ही डोळ्यामध्ये पट्टी बांधते, त्यांचं म्हणणं आहे की जो तिसरा डोळा आहे ना तो ओपन होतो आणि हे डोळ्यावर पट्टी आहे म्हणजेच काहीच दिसणं नाही, पूर्णपणे हे आंधळं आहे. हो ना, समजलं? म्हणजे आंधळा आहे म्हणजे ही काही पण सांगू शकते, बंद पुस्तकीतलं सुद्धा वाचू शकतो, कोणताही काही सांगू शकते की डब्यामध्ये काय आहे, माझ्या मुठीत काय आहे, पर्समध्ये काय आहे, तेही सुद्धा सांगू शकते. बंद डोळे म्हणजेच आंधळं होणे पूर्णपणे, पूर्ण ब्लॅक आहे की नाही. आणि ब्लॅक होऊन हा जो तिसरा डोळा आहे त्यांचं उघडणे, त्यांचं असं म्हणणं आहे की तिसरा डोळा मी ओपन करून दाखवते, डोळे बंद करून पूर्णपणे वाचून दाखवू शकते, हे त्यांचं असं म्हणणं आहे. तर माझं फक्त इथे त्यांनी तर सगळं काही नाकारलं की मी ह्या बाकीच्या काहीच करत नाही. जसं मी म्हटलं त्यांना की पाठीमागे हे जे शब्द लिहिलं आहे फक्त हे वाचून दाखव, त्यांनी म्हटलं नाही. मी म्हटलं ही मान खाली आहे, वरती मी वस्तू दाखवते असं, त्यांनी म्हटलं नाही. मी काय म्हटलं, डोळे ओपन करा, डोळे ओपन करा, मुठ्ठीमध्ये मी फक्त एखादी चिठ्ठी किंवा कलर काही ठेवू शकते, तुम्ही फक्त सांगा. त्यांनी नाकारलं.
मी एखाद्या जसं 500 फुटावर म्हणतात, मी फक्त 100 फुटावर एखादा व्यक्ती ठेवते, त्यांच्याकडे पुस्तक दाखवते, पुस्तक ठेवते की जसं ही पुस्तक आहे 100 फुटावर का 50 फुटावर जसं, तर ही पुस्तक फक्त वाचून दाखवा. त्यांनी म्हटलं नाही. त्यांनी काय म्हटलं? नाही. आता बघा, ह्या मुलीला वरती इथं जर तुम्ही जर क्लासेस लावत असाल किंवा आसपास जर तुम्ही असेल ना, तर तुम्ही असे क्वेश्चन नक्की करा. जसं की अरे बघ, आता तुला काही दिसतं का इथून वरचं?
नाही.
नाही दिसत. ह्या मुलीने ब्रेन ॲप्टिमाइज काहीच केलेलं नाही, आम्हाला आयडिया पण नाही आहे. आणि जर अजून तुम्हाला खरं लागत नसेल तर माझा 4 वर्षाचा मुलगा आहे, तो कोणत्याही शाळेत जात नाही, त्यांनी कोणतेही क्लासेस केलं नाही. उद्या मी नक्की त्याचा एक व्हिडिओ काढते आणि तुम्हाला फेसबुकवर दाखवते. ठीक आहे. अरवी, मला सांग, आता इथे कापूस आहे, पट्टी पण आहे. त्या मॅडमनी म्हणलं 1 किलो 2 किलो कापूस आणा, पट्टी बांधा आणि मी पूर्ण वाचून दाखवू शकते. माझं फक्त इतकंच म्हणणं आहे, मला एकही पट्टी नका देऊ, एकही पट्टी तुम्ही लावू नका, बांधू नका. फक्त मी इथे पुस्तक ठेवते, पाठीमागे पुस्तक ठेवते, तुम्ही वाचून दाखवा. डोक्यावर पुस्तक ठेवते, वाचून दाखवा. त्यांनी म्हटलं नाही. आता जसं अरवी हे वाच बरं, जोरात वाचशील.
सामू, मुठी, फुगा, मुढा, मुका, सुई, सुडी.
ठीक आहे, ठीक आहे. तर बघू शकता. आणि जर मी वरतं असं काय, मला सांग अरवी, हे बोटे किती आहे? नाही, वर नको बघू, फक्त तू मान खाली ठेव. बोटे किती आहे?
माहीत नाही.
हे बोटे किती आहे?
6.
माझ्या हातामध्ये काय आहे?
पेन्सिल.
बघू शकता. आता हे बघ, माझ्या हातात मान तू वर केलेली आहे आणि माझ्या हातावर एक वस्तू आहे, तर सांग हे काय आहे?
बटन.
ही बटन म्हणजेच रिमोट आहे. हे बोटे किती आहे?
2.
2 बोटे आहे. हे बोटे किती आहे?
4.
4 बोटे आहे. मी हातामध्ये अंगठी किती घातलेली आहे?
1.
ऑब्व्हियसली हे सांगू शकणार, कारण इथून हे पूर्णपणे दिसतोय. त्या मॅडम म्हणतात की 1 किलो 2 किलो तुम्ही कॉटन लावा आणि पूर्णपणे तुम्ही सांगा, मी 500 फुटावरून सुद्धा वाचून देऊ शकते. त्यांचं असं म्हणणं आहे. माझं असं काहीच म्हणणं नाही आहे. तू अशी मान ठेव आणि मी ह्या बाजूला वस्तू दाखवते, तू सांग फक्त. काय आहे अरवी, इथे किती बोटं आहे?
6.
हे बघा, हे 6 आहे का? नाही आहे. अरवी, माझं इथे बोटं किती आहे? नाही, बघू नको.
4.
हे बघा, आहे 4. म्हणजेच हे सरासरी चुकीचं आहे. मी ओपन चॅलेंज देते, जर हे आव्हान तुम्ही स्वीकारत असाल तर 1 लाख रुपयाचं तुम्हाला बक्षीस रोख रक्कम चेकमध्ये मिळेल. फक्त माझ्या अटी काय आहे, ही मान आहे ना खालती ठेवायची, वर आपण वस्तू ठेवू शकतो, हे सांगा. नाही तर ह्या पाठीमागे काय लिहिलं आहे ते सांगा. फक्त जर नाही ते तर इथे ज्या ह्या आजूबाजूला वस्तू आहे मी बोट हलवते ते दाखवा. बंद पुस्तकीमधलं एखादा मी पेज खोलेल ते तुम्ही दाखवा. ह्या जर तुम्ही क्लिअर सांगू शकता तर 1 लाख रुपयाचा रोख चेक तुम्हाला देणार. ओके. आणि हिंमत असेल न घाबरता तर समोर या आणि मला करून दाखवा.
आता मी घाबरत नाही, कारण मला मी काल जो व्हिडिओ टाकलेला आहे ना, तर त्या व्हिडिओवर मला खूप आता कमेंट येत आहे, मेसेज येत आहे की हे बंद करा, हे सगळं चुकीचं आहे, तर आम्हाला अक्कल नाही आहे, तुम्हाला समजत नाही, तर हे समाजाला तुम्ही गोल चक्कर फिरवू नका. ओके, सगळ्यांना समजतो का, सगळ्यांना समजतो काय की सुशिक्षित आपल्याला काय वाटते साधारण व्यक्तींना, अरे सुशिक्षित व्यक्ती आपल्या मुलांना शिकवत आहे, तो जर ठाणेदार व्यक्ती शिकवत आहे मुलांना, तर आमचं काय ते खरोखरच असेल. खरोखर जर सुशिक्षित व्यक्ती सुशिक्षित व्यक्ती जर घोड्याला एक गाढव म्हटलं ना, तरी तो गाढवच म्हणेल, कारण सुशिक्षित आहे. आपण काय, आपण आदर्श त्यांना मानतो की अरे खूप शिकलेले आहे, खूप वरच्या पोजवर आहे, आहे ना, म्हणजे आपणही त्यांच्याच मागे मागे जायला पाहिजे असे आपली समजूत असते. आणि सगळे लोक त्यांच्या मागे मागेच घोड्याला गाढव म्हटला तरी ते लोक गाढवच म्हणणार. सुशिक्षित व्यक्ती मला खूप काही की म्हणा, खूप म्हणजे खूप. आता तुम्हाला चॅटिंग वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल मला कमेंट करा, पूर्ण मी चॅटिंग दाखवते. मला मुंबईवरून एक फोन आलेला आहे, त्यामध्ये सुद्धा की तुमच्याबद्दल काही पोलीस केस होऊ शकतो, तुम्हाला काही क्लेम करू शकतात. ठीक आहे, मी मान्य करते, आत्ताच तुम्ही पोलीस केस करू शकता, मी आत्ता यायला तयार आहे, फक्त माझ्या अटी आहे त्या तुम्ही सध्या करून देऊ शकता. त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त तुम्ही ह्या डोळ्यांवर ठेवा. अरे डोळ्यांवर ठेवलं तर ऑब्व्हियसली पूर्ण दिसतोय, जर हे आहे ना तर पूर्ण मग ते कणकीचं पूर्ण कणकीचा गोळा पूर्ण डोळ्यावर बंद करून आम्ही पट्टी बांधते, डोळ्यावर पट्टी पूर्ण कणकीचं गोळे घेऊन डोळ्यावर पट्टी बांधणार आणि मग तुम्ही वाचून दाखवा. आणि हे सांगा तुम्हाला जर हे असे पटत असेल तर नक्की मला समोर या, 1 लाखाचं बक्षीस घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांकडे तुम्ही शेअर करा, कारण अशी फसवणूक समाजाची झालेली नाही पाहिजे. त्या सरांनी मला काय म्हटलं शब्द की तुम्हाला जर इतकं भलं करायचं आहे तर तुम्हीच करा समाजाचं भलं, आम्हाला नका सांगू. ओके, म्हणजेच काय की 7,000 किंवा 11,000 त्या लोकांना एक दलाली मिळतो. एक मुलाचं 6,000 7,000, दोन मुलांचं 14,000. आणि गरीब लोक कुठून आणतील, साधारण व्यक्ती कुठून आणतील? प्रत्येक घरोघरी मुलांविषयी भांडण होतात. काय म्हणतात की जर पत्नी म्हणतो आपला म्हणजे मिस्टरांना की माझ्या मुलाला तुम्ही शिकवत नाही, त्यांचा मुलगा बघा त्यांच्या मुलांनी काय शिकवलं, अरे त्यांच्या मुलांनी बघा काय काय शिकवत आहे, सगळं काय शिकवत आहे, इतकं महागाचं शिकवत आहे आणि तुम्ही माझ्या मुलाला साधं 100 रुपयाची पेन्सिल घेऊन देऊ शकत नाही, 6,000 रुपये तिथे भरू शकत नाही मिडब्रेनमध्ये. म्हणजेच हे भांडण नुसतं ह्या सुशिक्षित लोकांपासून तुमच्या घरामध्ये भांडण होतो आहे ना. आणि मला हे रिअल आहे की फेक आहे हे तर बघायचंच होतं. मला तर कधी असं यावर विश्वास तर वाटलंच नाही, कारण डोळ्यावर पट्टी बांधून जर दाखवते तर डोळे तुम्ही ओपनली करा ना, पुस्तकातलं पेज वाचून दाखवा, डोळ्यावर पट्टी बांधण्याची काही गरजच नाही है ना. तर मला नक्की सांगा हा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आता मला जसं आता ह्या लोकांविषयी मी हा व्हिडिओ टाकले ना, फक्त एकच व्हिडिओ काल टाकलेली आहे, तर मला खूप जास्त दबाव टाकत आहेत की तुम्ही हे चूक मान्य करा, खोटं समजा की मी हे माझ्या तोंडातून काही चुकीचे शब्द निघाले आहेत, हे चुकीचे आहे, ते तुम्ही सिद्ध करा, नाही तर एखाद्या त्या हॉलमध्ये बोलवते आणि तुम्ही या. आणि त्या सरांनी काय म्हटलं होतं मला माहिती आहे का, ते सर ते आणि त्यांची मुलगी आणि मी फक्त मी फर्स्ट आम्ही तिघे चौघेच त्या रूममध्ये राहू आणि जे आहे ते बघू. कशाला जे आहे ते बघू नाही. जर हिंमत असेल ना तर जनसमुदाय राहील, डॉक्टर, पोलीस, जज, वकील, पत्रकार, शिक्षक आणि पब्लिक ह्या सर्वांसमोर तुम्ही ह्या ज्या अटी आहेत त्या तुम्ही सिद्ध करून दाखवा. बस, हे एक जरी तुम्ही अट मान्य केलं आणि करून दाखवलं ना तरी मी 1 लाख रुपयाची रोख रक्कम देईल, 1 लाख रुपयाचं रोख रक्कम देईल. पण त्यांचं असं काहीच म्हणणं नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की ते वस्तू फक्त मला डोळ्यांसमोरच पाहिजे. पण माझं काय म्हणणं आहे की डोळ्यांसमोर मी ठेवते पण मान पूर्ण खाली पाहिजे आणि वस्तू मी इथं दाखवेल. तर त्या म्हणाल्या नाही. म्हणून हे जे फसवेगिरी आहे ना, अशा लोकांची फसवेगिरी आणि हे जे म्हणतात ना, जसं आता मी या पहिल्यांदा व्हिडिओ टाकले तर मला इतकं दबाव टाकत आहे. मग विचार करा, साधारण व्यक्ती काय करू शकते? काहीच करू शकत नाही. तो फक्त भीत भीत जाते आणि भीतच सगळे कामं करतो. अरे त्यांनी जसं केलं आहे तसं आपण करायचे, अरे त्यांनी काय बोलू नाही आपण नाही बोलायचं, अरे त्यांनी गध्याला घोडा म्हटलं किंवा गध्याला घोडा म्हटलं तरी आपण एक घोडाच म्हणायचं. असू शकते तो घोडा, असू शकते तो गाढव, म्हणा ना, आहे की नाही? कारण तेच शिकले तर आपण काय, आपण काहीच नाही शिकलो आहोत त्यांच्या मनानं, असं होतंय. म्हणून जिथे तुम्हाला उचलायचं आहे, बोलायचं आहे, तुम्ही नक्की बोला, असे क्वेश्चन करा आणि नंतरच तुम्ही आपली पैशांची ते काय म्हणते पैसे द्या आणि शिकवा. कारण असे लबाडणूक, फसवणूक खूप सारे आपल्या इंडियामध्ये आहे. भरपूर लोक ज्यांना आता पैसे कमवायचे, मेहनत तर करायची नाही, पण लोकांना नुसतं फसवेगिरी करून पैसे कमवण्याची त्यांना ट्रेनिंग झालेली आहे, माहिती आहे कसे पैसे आणि लोक कसे फुसाळतात, लोक कसे कसे आपल्या कॅचअपमध्ये येतात हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. ओके, तर विचार करा ह्या गोष्टींचा.